घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये जानकीकडे पैसे नसल्यामुळे इकडे आता डॉक्टर तिला बाहेर काढायला सांगतात आणि सांगतात की गव्हर्मेंट हॉस्पिटलमध्ये तुम्ही तुमच्या मुलीला घेऊन जा. त्यावरती जानकी खूपच चिडते आणि खबरदार, मी माझ्या मुलीला कोणत्याही दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये घेऊन जाणार नाही. तिच्यावरती उपचार होतील तर ते फक्त इथे आणि इथेच उपचार होतील. याच्यानंतर मी माझ्या मुलीला कुठेही नेणार नाही आहे. खबरदार जर तुम्ही माझ्या मुलीला इथून हलवण्याचा प्रयत्न केलात. मी एक आई आहे. आईची मजबुरी फक्त आईलाच समजू शकते. त्यामुळे माझ्या मुलीला बरं करणं हे तुमचं काम आहे. जर माझ्या मुलीच्या जीवाचं काही बरं वाईट झालं तर मी इथे इथे प्राण सोडेन, असं म्हणत जानकी आता मात्र डॉक्टरांना खूपच भावूक करते आणि त्यानंतर डॉक्टरांचा नाईलाज होतो. जानकी सांगते, मी काहीही करून तुमचे पैसे देईन, मी माझा जीव गहाण टाकेन, पण माझ्या ओवीला मी कोणत्याही बाबतीत काहीही त्रास होऊ देणार नाही. तुम्ही कोणत्याही परिस्थितीमध्ये माझ्या ओवीचा जीव वाचवा, असं म्हणत फायनली मग आता डॉक्टर तयार होतात आणि ओवीला ऑपरेशन थिएटरमध्ये घेतलं जातं. इकडे तोपर्यंत ऐश्वर्याला खूपच मोठा धक्का बसलेला असतो की ही जानकी या सगळ्यामध्ये आता मात्र इथे भीक मागतीये, पण ह्या नानांनी जर का त्या दिवशी वेश पालटून ही इथे आली होती तेव्हा तिला खरे प्रॉपर्टीचे पेपर दिले असतील तर काही खरं नाहीये. मग आता ऐश्वर्या नानांकडे येते, त्यांचा हात वाकडा करायला लागते. हात वाकडा करून आता ऐश्वर्या बोलायला लागते, काय चाललंय काय तुमचं? म्हणजे त्या जानकीला तुम्ही ते पेपर दिलेत का? मला लवकरात लवकर सांगा, जानकीला ते पेपर देण्याची काय गरज होती? यावरती नाना आता काहीच बोलत नाहीत, पण त्यावरती इकडे ती तिचा हात पिरगळत असते, पिरगळत असते आणि सांगते, बोला लवकरात लवकर मला सांगा की ते पेपर तुम्ही जानकीला दिलेत का? ज्या वेळेला ती वेश पालटून इकडे आली होती त्यावेळेला पेपर तुम्ही दिलेत का? असं म्हणत इकडे आता ऐश्वर्या नानांचा हात पिरगळते. प्रॉपर्टीचे खरे पेपर कुठे आहेत? प्रॉपर्टीचे खरे पेपर कुठे आहेत? असं म्हणत ऐश्वर्या कांगावा करायला लागते. त्यावरती मग मात्र आता सुमित्रा तिकडे येते. सुमित्रा हे सगळं पाहते आणि ऐश्वर्या, काय ग, काय चाललंय हे तुझं? नानासाहेबांचा हात सोड सगळ्यात पहिले, नानासाहेबांचा हात सोडून मग बोल. ऐश्वर्या गडबडते, म्हणजे ह्या म्हातारीने सगळं पाहिलंय, आता माझं काही खरं नाही. त्यावरती आता इकडे सांगायला लागते सुमित्रा, का तू त्यांचा हात पिरगळलायस? मग ऐश्वर्या म्हणते, नाही आई, अहो तसं काही नाही आहे. ते काय झालं माहितीये का, नाना ना इकडे काहीतरी वस्तू घेत होते, त्यांचा हात वाकडा झाला म्हणून मी त्यांचा हात धरला. पण सुमित्राने जे दृश्य पाहिलेलं असतं ते तिच्या डोळ्यासमोर अचूक धरलेलं असतं. या सगळ्यामध्ये सुमित्रा विचार करते, नाही, ही ऐश्वर्या काहीतरी खोटारडेपणा करत आहे. ऐश्वर्याचा खेळ लवकरात लवकर खतम करायलाच पाहिजे. ऐश्वर्या खोटं बोलते. मी स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलं की ही नानासाहेबांचा हात पिरगळून प्रॉपर्टीच्या पेपरबद्दल विचारत होती.
सुमित्राच्या डोक्यामध्ये विचार येतो, जर ही प्रॉपर्टीच्या पेपरबद्दल विचारते, का विचारते प्रॉपर्टीच्या पेपरबद्दल? मृत्यूपत्राचं तर वाचन झालेलं आहे ना? मृत्यूपत्राचं वाचन झाल्यामुळे जर का या सगळ्यामध्ये ही प्रॉपर्टीच्या पेपरबद्दल विचारते तर काहीतरी गडबड आहे का? नाही नाही, आता मला ऐश्वर्याच्या नकळत नानासाहेबांना विचारायलाच पाहिजे, काहीतरी प्रकरण वेगळंच वाटतंय. मग सुमित्रा असं दाखवते की आपल्याला काही दिसलंच नाही आणि ती म्हणते, काय गं, पण तू नानासाहेबांच्या रूममध्ये सकाळीसुद्धा आली होतीस, आत्तासुद्धा आली होतीस, मला काही कळतच नाही आहे. यावरती मग मात्र ऐश्वर्या सांगायला लागते, नाही अहो आई, काय झालं माहिती आहे का, नानासाहेबांना काय हवं नको हे सगळं पाहण्यासाठी मी रूममध्ये आले होते. आता इकडे आता सुमित्रा म्हणते, अगं पण सकाळी पण तू आली होतीस, ज्या वेळेला तू जानकीचा फोन घेतलास. यावरती ऐश्वर्या म्हणते, हो मी तुम्हाला म्हटलं ना, नानासाहेबांच्या रूममध्ये तुम्ही नसताना मी अशा चकरा मारत असते. सुमित्राला जरा संशयच येतो आणि त्यानंतर सुमित्रा पाहते तर कपाट एका साईडने उघडं असतं. मग ही प्रॉपर्टीचे पेपर बोलते आणि प्रॉपर्टीचे पेपर शोधायला ही इकडे का आलेली आहे? आता सुमित्राला काहीच कळत नाहीये. सुमित्रा या सगळ्यामध्ये विचार करते, नाही नाही, काहीतरी गडबड आहे. आणि त्याच वेळेला तिच्या डोक्यामध्ये एक विचार येतो की सकाळी सुद्धा जानकीने अचानकपणे पैशासाठी फोन का केला असेल? थोडी तरी सुमित्रा आता विचार करायला लागते आणि ती विचार करते, नाही मला त्या नंबरवरती पुन्हा एकदा कॉल करून पाहायलाच पाहिजे. असं म्हणत ती आता त्या नंबरवरती कॉल करायला निघते. इकडे तोपर्यंत आता मात्र रिंग वाजत असते, पण जानकी तिकडे असून सुद्धा तो फोन घेऊ शकत नाही, कारण नर्स तिला सांगते, हे बघा तुमच्या मुलीवरती उपचार सुरू केलेत, पण कसं आहे ना, उपचार पूर्ण होईपर्यंत तरी तुम्हाला पैशाची तरतूद करायलाच पाहिजे. त्यावरती जानकी सांगते, तुम्ही काळजी करू नका, तुमचे जितके आभार मानू तितके कमी आहेत. या सगळ्यामध्ये माझ्या मुलीवरती उपचार चालू केलेत. यावरती नर्स सांगते, हो पण उपचार होईपर्यंत पैशाची व्यवस्था करा. जानकी म्हणते, तुम्ही काळजी करू नका, एकदा का मला सांगितलं ना की माझी मुलगी व्यवस्थित आहे, मी इथून तडक बाहेर पडेल. नर्स म्हणते, नाही, तुमच्या मुलीवरती उपचार चालू आहे, डॉक्टरांनी तिला आत घेतले, तुम्हाला आता या सगळ्यामध्ये पैशाची व्यवस्था करायलाच पाहिजे, तुम्ही आत्ताच्या आत्ता निघा इथून. असं म्हणत ती जानकीला पैशाची व्यवस्था करायला सांगते. त्यामुळे इकडे फोन वाजत असतो, पण जानकी हॉस्पिटलच्या बाहेर पडून आता कुठे जाऊ, काय करू, पैशाची व्यवस्था कशी करू असा विचार करत असताना सुमित्रा त्याच नंबरला कॉल करते. त्या नंबरला कॉल करून, हॅलो, हा नंबर कुठला आहे? यावरती आता तिला समजतं की हा नंबर हॉस्पिटलचा आहे. नर्स सांगते, हा नंबर हॉस्पिटलचा आहे. सुमित्रा म्हणते, मग या नंबरवरून जानकी रणदिवे यांनी मला फोन कॉल केला होता. त्यावरती आता मात्र नर्स बाजूने सांगायला लागते, हो, जानकी रणदिवे यांनी आता कॉल केला होता, कारण त्यांची मुलगी ओवी रणदिवे ही इकडे ॲडमिट आहे, तिला फूड पॉयझनिंग झालेलं आहे, एक्सपायर झालेला केक खाल्ल्यामुळे तिची अशी तब्येत झाली. यावरती आता सुमित्रा म्हणते, काय यावरती नर्स सांगते हो. आणि इकडे डॉक्टर त्यांना पैशांची व्यवस्था केल्याशिवाय ॲडमिट करून घेत नव्हते आणि त्यासाठी जानकी मॅडमनी तुम्हाला कॉल केला होता पैशाची व्यवस्था करायला. सुमित्रा हादरते आणि सुमित्रा लगेचच जाणवतं की ऐश्वर्या आपल्याशी खोटं बोलली, म्हणजे या सगळ्यामध्ये ऐश्वर्याने आपल्याला इतका मोठा धोका दिला आणि त्यानंतर नानासाहेबांना पेपरच्या गोष्टी सांगत होती. नाही नाही, याच्यामध्ये काहीतरी गोम दडलेली आहे. ऐश्वर्याच्या नकळत मला नानासाहेबांशी कागदपत्रांच्या बद्दल आता बोलायला पाहिजे. कसले प्रॉपर्टीचे पेपर, काय बोलत होती? नानासाहेबांचा हात पिरगळत होती. जानकीने ओवीसाठी पैसे मागितले तर हिने सांगितलं मला उलटं सुलटं की ओवीसाठी जानकी वहिनी असं करतायत, म्हणजे जानकी वहिनींना पैसा हवे, जानकी वहिनींना हे हवे, जानकी वहिनींना ते हवे, हे असंही बोलली. मला खरंच काही कळत नाही या सगळ्यामध्ये ऐश्वर्याचा प्लॅन तरी काय. मग आता सुमित्रा काहीही न बोलता, ऐश्वर्या आता काहीही न सांगता ती नानासाहेबांची भेट घेते. तोपर्यंत डॉक्टर इकडे सांगायला येतात, तुम्ही काळजी करू नका, तुमच्या मुलीचे ट्रीटमेंट झाले आणि तुमच्या मुलीचे पैसेसुद्धा भरले गेलेत. जानकी आभार मानते. पैसे कुणी भरलेत असं सुद्धा जानकीला विचारायचं भान राहत नाही, कारण या सगळ्यामध्ये जानकीला ओवी बरी होणं महत्त्वाचं असतं. जानकी सांगते, माझ्या ओवीची तब्येत बरी होईल ना? डॉक्टर सांगतात हो, ती बरी होईल. यावरती मग जानकी म्हणते, हे पैसे कुणी भरले? यावरती आता मात्र डॉक्टर सांगायला लागतात, सुमित्रा रणदिवे यांनी ऑनलाईन ट्रान्सफर केलेले आहेत पैसे. आता इकडे जानकीला समजतं की आईंना मी सांगितलेलं पटलंय, मग फोनवरती आई असं का म्हटल्या होत्या? आता जानकीला इतका विचार करायला वेळसुद्धा नसतो. पण इकडे सुमित्रा नानासाहेबांच्या इथे सुमित्रा नानासाहेबांना सांगायला लागते, काय झालं, ऐश्वर्या इकडे कशासाठी आली होती? मी पाहिलं ऐश्वर्या तुम्हाला प्रॉपर्टीच्या पेपरबद्दल काहीतरी विचारत होती. मला जे काही सत्य आहे ते आता कळलंच पाहिजे. ऐश्वर्याचं सत्य आता समोर येण्याची वेळ झाली. नानासाहेब म्हणतात, प्रॉपर्टीचे पेपर, प्रॉपर्टीचे पेपर. यावरती सुमित्रा म्हणते, पण काय प्रॉपर्टीचे पेपर? प्रॉपर्टीचे पेपर म्हणजे मृत्यूपत्र. तुम्ही आता ऑलरेडी शहाणेंकडून वाचून घ्यायला सांगितलं होतं, ते शहाणेंनी वाचले. नानासाहेब नकारार्थी मान हलवतात, नाही, खोटं मृत्यूपत्र, खरे कागदपत्र, खरे कागदपत्र. आता त्याचमध्ये सुमित्रा सांगायला लागते, आपल्या ओवीच्या जीवावरती बेतलंय, ओवीवरती खूप मोठं संकट आलंय, म्हणून जानकीने मला कॉल केला होता. जानकीने कॉल केला, तो कॉल ऐश्वर्याने उचलला आणि या सगळ्यामध्ये ऐश्वर्याने मला खोटं सांगितलं की जानकी पैसे मागती आहे आणि त्यामुळे मी जानकीवरती खूप चिडले. मलाच कळत नाही की मी जानकीवरती इतकी कशी चिडले, असं म्हणत ती नानासाहेबांना सत्य परिस्थिती सांगायला लागते. नानासाहेब चिडतात. त्यावरती आता इकडे सुमित्रा म्हणते, मी ऑनलाईन पैसे ट्रान्सफर केलेत, पण ओवीच्या जीवाची मला खूप काळजी वाटते. त्यावरती नानासाहेब तडक उठतात. नानासाहेब अचानक बरे होतात. ज्या ओवीच्यामुळे ब्लॅकमेल करत इकडे आता तिला त्यांना पूर्णपणे इकडे इकडे केलेलं असतं ऐश्वर्याने ब्लॅकमेल, तेच नानासाहेब ओवीचंच नाव ऐकतात, तडक उठतात, मला हॉस्पिटलमध्ये घेऊन चल सुमित्रा असं म्हणायला लागतात. सुमित्रा म्हणते, पण तुमची तब्येत? नानासाहेब म्हणतात, तब्येत गेली खड्ड्यात, मला माझ्या ओवीला पाहायचं आहे, मला माझ्या ओवीला पाहायचं आहे असं म्हणत नानासाहेब आता ओवीकडे जायला निघतात. नानासाहेब आपल्या मुलीच्या म्हणजेच आपल्या नातीच्या तब्येतीसाठी आता ठामपणे उभे राहतात आणि ऐश्वर्याचा खेळ खतम करायला निघतात. नानासाहेब चिडतात आणि काहीही झालं तरी या ऐश्वर्याला आता मी सोडणार नाही असं म्हणत नानासाहेब पेटून उठतात. पेटून उठलेल्या नानासाहेबांनी घेतलेला निर्णय खूप मोठा असतो. तडक ते सुमित्रासोबत हॉस्पिटलला निघतात. आता इकडे सुमित्राला सगळं सांगतात की मला ऐश्वर्यानेच ढकललं, ऐश्वर्यानेच मारलं आणि आत्ता पण प्रॉपर्टीचे पेपर घ्यायला आली होती, कारण ते मृत्यूपत्र खोटं आहे. ओवीच्या एका धक्क्यामुळे नानासाहेब घडाघडा बोलायला लागतात. ओवीला या सगळ्यामध्ये हे घडल्यामुळे नानासाहेबांची तब्येत सुधारते आणि माझ्या ओवीला वाचवण्यासाठी आता साम दाम दंडभेद सगळं करणार. सुमित्रा, तू मूर्ख आहेस, तुझ्यामुळे हे सगळी परिस्थिती ओढवली. तू का त्या ऐश्वर्यावरती विश्वास ठेवलास, का त्या ऐश्वर्याचं म्हणणं ऐकलंस? ती आत्तासुद्धा माझा हात पिरगळत होती, मला प्रॉपर्टीच्या पेपरबद्दल विचारत होती, ओवीला मारण्याची धमकी दिली होती, म्हणून हा सगळा प्रकार घडला. सुमित्रा आता घाबरते, रडायला लागते, काय घडतं हे सगळं? आणि जानकीने पैशासाठी फोन केला होता आणि तरीसुद्धा हिने मला हे सांगितलं, काय त्या ओवीवरती आणि जानकीवरती आलं असेल आणि ऋषिकेश कुठं असेल? सगळे चिंता वाटते. ताबडतोब दोघंजणं हॉस्पिटलमध्ये जायला निघतात. त्यावेळेला ऐश्वर्यामध्ये येते. ऐश्वर्या म्हणते, कुठे चाललात तुम्ही? यावरती सुमित्रा म्हणते, तू कोण मला विचारला? आम्ही हॉस्पिटलमध्ये चाललो, तुला आता थोबाडीत देणार आहे एक. आणि असं म्हणत ती खाडकन एक थोबाडीत लावून देते. तुला जानकीचा फोन आला होता ना? जानकीने तुला फोन करून ओवीची तब्येत बरी नाही हे सांगितण्यासाठी पैसे मागितले होते ना? पण तू मला काय सांगितलंस? तू मला जे काही सांगितलंस ना त्या ह्याच्यामध्ये तुला आता मी माफ करणार नाही. बाद झालं ऐश्वर्या, तुझा खेळ संपलाय. मी आत्ताच्या आत्ता हॉस्पिटलला चाललेली आहे, जानकीची भेट घेते आणि त्यानंतर तुला येऊन बघते असं म्हणत सुमित्रा आता हॉस्पिटलला नानासाहेबांच्या सोबत जायला निघते. इकडे सुमित्रा नानासाहेबांच्या मदतीने चाललेली असते आणि त्याच वेळेला जानकीच्या मदतीला नानासाहेबांना आलेले बघून जानकी खूप खुश होते. इकडे सुमित्राने आता इकडे थोबाड फोडलेलं असतं ऐश्वर्याचं. हॉस्पिटलमध्ये आल्यावरती नानासाहेबांना बघून जानकी म्हणते, नाना आलात तुम्ही? नाना म्हणतात, ओवी कुठे आहे? ओवी कुठे आहे? आज मी झोपून राहिल्यामुळे माझ्या ओवीची ही अवस्था झालेली आहे.
मला माझ्या ओवीची भेट घ्यायची आहे. सुमित्रा म्हणते, नालायक ऐश्वर्यामुळे हे सगळं घडलंय. ऐश्वर्याने सकाळी फोन आला तेव्हा मला सांगितलं की जानकीने पैसे मागितलेत. सुमित्राला नाना म्हणतात, पण तू कसा विश्वास ठेवलास तिच्यावरती? इतक्या हलक्या कानाची तू असशील असं मला वाटलं नव्हतं. असं म्हणत नाना चार चौघात सुमित्राचा पण अपमान करतात. नाना ठणठणीत बरे झालेले आहे. ज्या ओवीची आता मात्र किडनॅपिंग करण्याची धमकी देत नानांना खोटं बोलायला लावलं असतं, त्याच ओवीने नानांना बरं केलेलं असतं आणि नाना स्वतः हॉस्पिटलमध्ये आलेले असतात.